फ्रेंड्स, तर कशा आहात? तर आता मी आहे दुकानामध्ये आणि आता आमचं चाललेलं आहे नीट वगैरे ठेवायचं आहे.
हुए।
आता मला दुकानात आवरायचं आहे, झाडून वगैरे काढलेलं आहे, घर पण आवरलेलं आहे, थोडंसं थोडंसं राहिलेलं आहे. कपडे वगैरे माझे कपडे वगैरे धुवायचे आहेत मला आणि दुकानातलं पण आवरायचे, सगळं नीटनेटकं ठेवायचे. बिस्किटांच्या वगैरे ऑर्डर आलेल्या आहेत, त्या पण ठेवायच्यात नीटनेटक्या. इथं बिस्किटं येऊन असेच पडलेले आहेत, हे बघा, असेच काउंटरला टाकू टाकलेले, व्यवस्थित ठेवून द्यायचे आहेत मला, ते आता ठेवणार आहे मी. आणि मुली आज घरीच आहेत, त्याच्यामुळं मु मुलींचं काही चालूच राहणार आहे दिवसभर. मुली घरीच आहेत, आज सुट्टी आहे त्यांना आणि पॅरेंट्स मीटिंग आहे मोठींची, तर पॅरेंट्स मीटिंगला पण जायचं आहे, साडेबारापर्यंत आहे. आणि मग मुली पण घरी आहेत आणि घरी असल्या ना काम पण आवरत नाही, सारखं राडा पण करतात. लहान लेकरं घरात असले ना काहीतरी काहीतरी चालूच राहतं आणि व्यवस्थित काही ठेवतच नाही आहेत त्या. हे उचक ते उचक ते उचक हे उचक, लहान लेकरांचं कसं असतं माहिती असतं प्रत्येकाच्या घरी <laughs> थोडंफार लहान लहान लेकरं असले ना की राहतच. आणि हे इथं बसलेले आहेत, मी दाखवते तुम्हाला. हे बघा हे कसं बसलंय, हे बघा, काहीतरी काहीतरी करीत राहतंय सारखं. आणि हे बघा, हे काय अभ्यास करीत बसलेलं आहे इथं. सगळ्यांचं चालूच राहतंय. आणि मला आता कोल्ड्रिंकच्या बॉटल वगैरे रिकाम्या झालेल्या वगैरे ठेवून द्यायच्या आहेत. थोडंफार थोडंफार रिकाम्या झालेलं आहे, थोडंफार ठेवलेलं आहे हिच्या बघ, तेवढं ठेवायचं आहे आता. आणि मग तेवढं झालं की काही नाही, निवांत आपलं बसायचं, कस्टमर आले की द्यायचं. पण ना सुरुवात करताना थोडंसं ना बिझनेसच्या क्षेत्रामध्ये ना थोडंसं खूप हे होतं. बिझनेस म्हणलं की बिझनेसचं कसं रोजचं काही सेमच होत नसतं, थोडंफार थोडंफार कमी जास्त कमी जास्त, आज जास्त झालं तर उद्या तेवढीच होईल अशी गॅरंटी पण नसते बिझनेसमध्ये. मला आता बेकरी म्हणजे ब्रेडच्या ऑर्डर आलेल्या आहेत, त्या मला घ्यायच्यात, थोड्या वेळाने हे करते. इथे ही खारी घेतली दहावाली, दहावाली खारी संपलेली होती ही आपली. आणि दहावाला टोस्ट थोडेच होते त्यांच्यापाशी. आणि हे बनपाव, डोनेट आणि हे ब्रेड आहे, ही ऑर्डर घेतलेली आहे मी आत्ताच. सहाशे नव्वद रुपयाची ऑर्डर झाली, एवढीच एवढीच ऑर्डर झालेली आहे.
है यकीन भारत में चार्ज हो रहा है।
आणि बघा हा रोड गच्च भरलेला असतो मुलं वगैरे कॉलेजला असल्याच्या नंतर. आणि आता हा रोड रिकामा झालेला आहे. इथे कॅरेटमध्ये पण व्यवस्थित लावायचंय मला हे. मुली बसलेल्या आहेत इथं अभ्यास करत होता, हे बसले बारकं. आज सुट्टी आहे, हिची पॅरेंट्स मीटिंग आहे, हिचे पप्पा अरेंज करतील ते आता, त्यांचं त्यांनी जातील तिकडून. इथं कोल्ड्रिंक लावायच्यात मला थोड्याफारशा. आणि मग एवढं झालं की थोडंफार बसणार आहे. आणि थोडंसं बघायचं आहे आता भाजीला वगैरे आणायला जायचंय परत संध्याकाळी.